नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत बाकरवडी. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चिंचगुळाची चटणी कशी करायची ती दाखवली, तर आज आपण करूया बाकरवडी. तर त्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे, जे आपल्या घरात अवेलेबल असतं ना ते साहित्य घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला साहित्य दाखवते. ते कोथिंबीर स्वच्छ धुवून फक्त पानं पानं घ्यायची, सुकं खोबरं किसून अर्धी वाटी घ्यायचं, नंतर आपला मसाला घ्यायचा, गरम मसाला, नंतर लाल तिखट, तीळ, खसखस, धणे, जिरे, बडीशोप, साखर, मीठ, लसण आणि अद्रकची पेस्ट. हे थोडी मोठी शेव घेतली आणि ही बारीक शेव घेतली आणि ही चिंचगुळाची चटणी काल आपण घरी बनवलेली ती चटणी घेतलेली आहे. आणि नंतर पिठाचं साहित्य नंतर दाखवते. पीठ आता सुरुवातीला आपण सारण करून घेऊया. तर इथं कढई गरम करायला ठेवली. कढईत काहीच टाकायचं नाही, तेल तूप वगैरे काही नाही. कोरड्याच कढईत सुरुवातीला धने टाकायचे आणि चांगले भाजून घ्यायचे. धने नाही ते मी पोहे खायच्या चमच्याने 1-2 चमचे धने घेतलेले आहेत. तर कारण धने भाजायला जास्त वेळ लागतो म्हणून सुरुवातीला अगोदर धने भाजायचे, नंतर बाकीचं साहित्य टाकायचं. ज्या साहित्याला जास्त वेळ लागतो ना भाजायला ते अगोदर टाकायचे. एक बारीक गॅसवर सर्व साहित्य बारीक गॅसवर भाजायचे. एक 1.5 मिनटं धने भाजले की नंतर बडीशोप टाकली. बडीशोप टाकली की लगेच जिरे पण टाकले आणि बडीशोप आणि जिरे ह्या धन्याबरोबर एक 30 सेकंद फक्त भाजून घेतले एक बारीक गॅसवर. नंतर याच्यात तीळ टाकले आणि खसखस टाकली. तर तीळ पण 2 चमचे घेतले, पण खसखस फक्त 1 चमचा घेतलेली आहे. जिरे पण 1 चमचाच घेतलेली आहे आणि बडीशोप पण 1 चमचा घेतलेली आहे. आणि हे सर्व साहित्य गॅस बारीक करून आणखीन 1-1.5 मिनटं चांगलं असं परतून घेतलं. जास्त करपवायचं नाही, नाहीतर आपलं सारण आहे ना असं करपट लागतं. फक्त थोडा कलर चेंज होईपर्यंत भाजलं. तर आता त्यातलं साहित्य काढून घेतलं ते आणि त्याच गरम कढईत आपलं सुक्कं खोबरं आहे ना ते पण थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजायचं. ते पण जास्त काळं करायचं नाही, फक्त ते असं कुरकुरीत व्हावं ना अशा हिशोबाने भाजायचे. एक 2-3 मिनिट, 2 मिनटात भाजते बारीक गॅसवर, जास्त वेळ लागत नाही त्याला. कढईचं बुड माझे एवढं काही जाड नाही, तुमच्या कढईच्या बुडावर राहील ते वेळ त्याचा. तर तुम्ही पाहू शकता आपले धने जिरे किती छान भाजलेत आपण ते तीळ. आता ना आपलं सुकं खोबरं पण भाजून घेते आणि त्याच्यात जी आपली कोथिंबीर होती ना त्याची आपण पानं पानं घ्यायची, देठं घ्यायची नाहीत, कारण ते ज्या लवकर अशी कडक होत नाही. आता आपण जर अशीच कोथिंबीर टाकली तर आपली वडी ना तळल्यानंतर कडक राहील आणि थंड झाल्यानंतर ती नंतर लूज पडेल, कारण आपण त्यात ही आपली कोथिंबीर ओली असते ना त्यामुळे. तर आता ना मी कढईत ना अशी कोथिंबीर एक 4 मिनिट अशीच बारीक गॅसवर 4-5 मिनटं लागतील भाजायची. तुम्ही पाहू शकता तशीच भाजली, हाताने असे चुरगळले की त्याचा कसा भुगा होते ते तुम्ही पाहू शकता. थोडंसं आणखीन थोडे ओलं वाटलं ते गॅस बंद करून तसंच गरम कढईत ठेवते. तोपर्यंत ते गरम कढईच्या गरमीत ते पण आपली एकदम मॅश होईल, नंतर असे कडक होईल आपली कोथिंबीर.
तर आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, आपलं साहित्य पण सगळं थंड झालं आहे. मग ते धने जिरे जिया तीळ खसखस बडीशेप भाजलेली होती ना, ते सुरुवातीला आपल्या मिक्सरच्या भांड्यात, आता हे कसं फिरवायचं, आपलं मिक्सर चालू करतो तसं नाही फिरवायचं. आपल्या मिक्सरचं जे उलटं बटन असतं ना उलट्या बाजूला, त्यात फक्त एक जास्त झालं 5 सेकंदसुद्धा नाही, नुसतं असं चालू करायचं बटन आणि बंद करायचं. त्याच्या प्लस मोड म्हणतात त्याला, उलट्या बाजूनं एकदा फिरून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता ओबडधोबड तसंच आहे ते. आता त्याच्यातनं आपण हे खोबरं टाकायचं, ते एकदा तसं फिरून घेतलं की नंतर खोबरं टाकायचं. आणि आपली जी मोठी शेव आहे ना, ती शेव मोठी शेव पण टाकायची त्याच्यात. आणि आपण जी कोथिंबीर जी हे करून ठेवली ना, भाजून ठेवली, ती कोथिंबीर पण त्याच्यात टाकायची. आणि सुरुवातीला कसं आपण उलट्या बटनावर एक फक्त 2 सेकंद जास्तसुद्धा नाही, असं नुसतं चालू बटन करायचं आणि बंद करायचं, असं करून घ्यायचं. ते मोठाडच ठेवायचं. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि याच टायमिंगला तुम्ही साखर पण टाकायला पाहिजे होती, माझ्याकडून विसरले मी, नंतर टाकली. म्हणजे शेव टाकली का त्याच टायमिंगला साखर टाकायची, म्हणजे ती बारीक होती. पण मी ना नंतर लसण अद्रकची पेस्ट टाकताना नंतर लक्षात आलं माझ्या साखर विसरली म्हणून. तर मग साखर, लसण अद्रकची पेस्ट, आपलं लाल तिखट, लाल तिखट मी जास्त घेतलं आहे कारण आपण साखर पण आहे ना आपली म्हणून. आणि हा ना गरम मसाला आहे, गरम मसाला नाही टाकला तरी चालतो, आपली धने जिरेची पूड आहे पण होता घरात माझ्या म्हणून मी टाकला. आणि ह्या सारणाच्याच ह्या आवडी म्हणजे सारणाला जेवढं मीठ हवं ना त्याप्रमाणे मीठ टाकायचं आणि ते पण तसंच फक्त 2-3 सेकंद फिरवायचं आणि बंद करायचा मिक्सर. तुम्ही पाहू शकता आपलं बाकरवडीचं सारण ना असं मोठाडच असतं, फक्त शेव आहे ना जास्त मोठाड राहता कामा नये, नाहीतर आपली लाटताना त्या सारण आपल्या त्या पातीमधून ती बाहेर येईल आणि आपली पाळारी फुटल नंतर. तर आणि वरून छान दिसावी म्हणजे बारीक शेव असते का ती अशी बारीक शेव नंतर वरून टाकली आहे आपल्या सारणात दिसावी म्हणून. आवडीनुसार नाही टाकली तरी चालेल, मोठीच फक्त शेव घेतली तरी चालेल. आणि आता इथं मी पिठं घेतलेली आहेत. तर इथं ना मी वाटी दाखवते, त्या वाटीनं 2 वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. या वाटीनं 2 वाटी मैदा आहे. आणि आपले पोहे खायच्या चमच्यानी 3 चमचे बेसन पीठ आणि 3 चमचे तांदळाचं पीठ घेतले. तर तांदळाचं पीठ नाही घेतलं तरी चालेल, पण त्यांनी ना आपली वडी ना अशी शेवटपर्यंत एक महिनाभर जरी तुमची वडी राहिली ना तर ती खुसखुशीत तशीच राहते, कडक अशी लूज पडत नाही आता पावसाळ्या दिवसातसुद्धा. म्हणून अशी खुसखुशीत राहावी म्हणून तांदळाचं पीठ पण घ्यायचं आणि एक अर्धा चमचा ओवा ना असा हातावर चोळून टाकायचा. आणि ते आपल्या ह्या पिठाच्या हिशोबाने मीठ टाकायचं चवीनुसार. एक मीठ दाखवलं आहे तुम्हाला मी टाकताना, पण 1 चमचा मीठ टाकलं तर छोट्या चमच्याने. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आपले पोहे खायच्या चमच्याने एक 3 चमचे तेलाचं मोहन कडकडीत गरम केलं पॅनमध्ये आणि ते मोहन ह्याच्यावर टाकून घेतलं आणि हे चांगलं हाताने नंतर मिक्स करून घेतलं. तर तुम्ही आता पाहू शकता पीठ कसं आहे आणि मोहन टाकल्यास चोळल्यास तुम्हाला नंतर पण दाखवते असं मुटका झाल्याने आपल्या पिठाचा होतं एकदम परफेक्ट आपलं मोहन बसलेलं आहे आपल्या पिठाला. तर असं जर मोहन टाकलं तर आपली वडी ना एकदम खुसखुशीत होते, तुम्ही पाहू शकता अशाप्रमाणे. तर आपलं सारण तयार झालेलं आहे. आणि आता ना हे पीठ भिजवून ठेवू आपण. तर ज्या वाटीनं आपण 2 वाटी मैदा घेतला ना त्याच वाटीनं पाणी टाकायचं, घट्ट गोळा असा मळण्यासाठी आपले ह्याचं.
मैदा मळण्यासाठी मैदा कसा मळायचा तुम्ही पाहू शकता, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, एक आपलं पुरीचं पीठ असतं का त्याप्रमाणे. जास्त पातळ जर लाटलं तर आपली वडी नंतर फुटू शकते. तर तुम्ही असे पाहू शकता अर्धी वाटीपेक्षा थोडं एक चमचा जास्त पाणी लागले मला, एक अर्धीच वाटी लागलं, जास्तसुद्धा नाही. आणि मी नंतर ना एक अर्धा तास ते तसंच ठेवलं झाकून आणि अर्धा तासाने तुम्ही पाहू शकता छान आपलं पीठ ही झाले मऊ, काही पाणी लावायची गरज नाही, लाटताना पीठ लावायची गरज नाही. अशाच पुऱ्या आपल्या ह्याच्या लाटल्या जात्या त्या, ते सॉरी हां पात्या लाटल्या जातात चपात्या. तर आता ना मी तेवढ्या पिठाच्या माझ्या 5 चपात्या होत्या त्या मी काढून गोळे करून घेतले आणि तेल पीठ काहीच लावित नाही आणि त्याच्यानं चपात्या लाटून घेते. तर आपले गोळे करून तयार आहेत, सारण करून तयार आहे आणि चिंचगुळाची चटणी पण आपली आहे काल केलेली. तर माझं सारण एवढ्या प्रमाणाला परफेक्ट झालं आहे, शिल्लक राहिलं नाही, कमी पडलं नाही, काही नाही. तर पाती आता अशीच लाटून घ्यायची आपण, करंजीची कशी पाती लाटतो, सॉरी हां पातीच तोंडात येतं, लाटी एक चपाती जशी लाटतो ना आपण तशी चपाती लाटून घ्यायची. आपली चपाती लाटली जास्त पण पातळ नाही जास्त पण जाड नाही, पातळ केली तर सारण त्यातून बाहेर येऊ शकतं आणि जाड जर केली तर आपली वडी ना खुसखुशीत होणार नाही. म्हणून अशी मीडियमच ठेवायची, जास्त जाड पातळ नाही, आपल्या चपातीपेक्षा थोडीशी पातळ अशी करायची आपण रेग्युलरची चपाती करतो त्यापेक्षा. आणि आपल्या चिंचगुळाची चटणी ना ती जास्त लावायची नाही, त्याने पण आपली वडी नंतर लूज पडते. फक्त पोहे खायच्या चमच्याने एक सपट चमचा चटणी त्याच्यावर टाकायची, फुल चमचा पण नाही, सपट चमचा. फक्त ती ओली व्हावी आपली पाती आणि आपलं मिश्रण त्याच्यावर चिटकून बसावं, सारण आपलं त्याच्यावर चिटकून बसावं या हिशोबाने. तर तुम्ही पाहू शकता मी हाताने ते असं त्याला आपल्या चपातीला लावून घेतलेलं आहे चिंचगुळाची चटणी. आणि आता हे चमच्याने 1-2 चमचे सारण त्याच्यावर टाकते. चमचा मोठा आहे माझा हा, रेग्युलरच्या आपल्या पोहे खायच्या चमच्यापेक्षा हा चमचा मोठा आहे. जरा जास्त सारण भरलं तर असं बाहेर येऊ शकतं आणि आपलं कमी टाकलं तर ते चवीला छान लागणार नाही. हे परफेक्ट होतं सारण एवढंच. आणि मी तिचं सारण टाकल्यानंतर मी असं हाताने मिक्स केल्यानंतर कमी पडलं एका ठिकाणी म्हणून आणखी नंतर त्याच्यावर टाकलं, बहुतेक ते दाखवलं नाही मी तुम्हाला. आणि 1-2 चमचे बरोबर सारण ह्याला लागलं. तर मग हे सारण असं सर्व बाजूला चांगलं हाताने असं एक समान असं पसरून घेतलं. आणि हे सारण ना नंतर वडी तळताना बाहेर येऊ नये म्हणून आपलं खाली आपण चिंचगुळाची चटणी लावली त्याला चांगलं बसावं म्हणून. आणि एक बेलनं चपाती लाटायला घ्यायचं आणि दुसरं शिल्लक बेलणं असतं का आपल्याकडे, त्या बेलण्याने आपलं ते सारण असं लाटल्यावानी करायचं, म्हणजे ते असं दाबून बसतं आपल्या चपातीला, असं तळताना ते बाहेर पडणार नाही सारण आपलं तेलात जास्त. थोडंफार सारण येतं तेलात तसं कडेच्या साईडचं, पण जास्त येणार नाही म्हणून मी हे अशा प्रकारे त्याला लाटून घ्यायचं, सारण आपलं दाबून घ्यायचं एक प्रकारे. आणि मी असं चपटे चपटे गुण हे करते, तुम्ही गोल पण करू शकता, पण गोल केलं ना मग त्यात हवा राहते आणि मग ते पोकळं होतं आणि त्यातून सारण बाहेर येतं, म्हणून मी असं चपटच करते.
आणि असं हाताने प्रत्येक वेळेस दाबायचं म्हणजे ते छान असं दबलं जातं. आणि शेवटची कडे आहे ना त्याला फक्त चिंचगुळाच्या चटणीत बोट फक्त फिरवायचं, जास्त पण नाही बुडवायचं आणि नुसतं ओलं करून ते असं त्याच्या कडा दाबून घ्यायच्या म्हणजे ते निघून ये आपलं नंतर नंतर. आणि असं दाबून घ्यायचं म्हणजे त्यात काही हवा राहिली असेल तर ते बाहेर पडावी. आणि गोल केली तरी चालती, पण गोल केलं ना असं त्यात हवा राहण्याची शक्यता असते म्हणून मी असं केले. आणि आपण नंतर ह्याला गोल आकार देणारच आहोत, त्यामुळे असं चपटं केलं तरी काही हरकत नाही. आणि आपल्या उलटण्याच्या किंवा सुरीच्या साह्याने ना आता ह्याच्या आपल्याला वडी केवढ्या साईजमध्ये हवी त्या साईजनुसार तुम्ही त्याचे हे पाडू शकता, असे तुकडे करून घेऊ शकता. मी खूप बारीक केले नाहीत, आपले मीडियमच केले, जास्त मोठे नाहीत बारीक नाहीत. तर अशा प्रकारे कट करून घ्यायचं आणि त्याच्या तुकड्यांना नंतर हातावर तळ हातावर घेऊन असा प्रेस करायचा, दाबायचा नाही तर पोळपाटावर असा प्रेस करून दाबायचा म्हणजे त्याला आपल्या बाकरवडीसारखा आकार येतो आणि सारण पण व्यवस्थित सेट होत असं तेलात पडत नाही तळताना नंतर छानपैकी असं त्या तेल त्याच्यात मिक्स होतं. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मी कशी करते ते. तर मी ना आता हे 2 वाटी आपलं हे घेतलं होतं, मैदा घेतला होता, तर तेवढ्या पिठात माझ्या 45 बाकरवड्या झालेल्या आहेत त्या. एक तुम्हाला अंदाज यावा म्हणून सांगते. आता ते वजनी किती आहे ते मी नाही मोजलं असं तराजूमध्ये, फक्त ते वाटीनंच घेतलं साहित्य. मी दिवाळीत 1 किलोची केलती, गेल्या वेळेस खूप भरपूर झालती ती आणि वेळ पण भरपूर लागतो. आता एवढ्याच 2 वाटीच्या ह्याला करायलाच मला 2 तास गेले माझी. 1 तास साहित्य गोळा करायला, ते लाटायला, सारण लावायला, कट करायला, त्याला 1 तास गेलं आणि तळायला 1 तास गेला, कारण बारीक गॅसवर आपल्याला तळायच्या असत्या त्या. तर आता मी ना कढईत तेल गरम करायला ठेवले. तेल आपलं सुरुवातीला खूप चांगलं गरम, खूप पण का गरम करायचं नाही, चांगलं गरम करायचं, नंतर गॅस कमीच ठेवायचा आणि बारीक गॅसवर आपण बालुशाही कशी तळतो तसं बारीक गॅसवर बाकरवडी तळून घ्यायची. तर 45 बाकरवड्या झाल्या. प्रत्येक वेळेस मी 7-7 6-6 अशा बाकरवड्या टाकल्या तेलाच्या प्रमाणावर, तेल थोडंच होतं म्हणून. आणि बारीक गॅसवर एक एक घाणा तळायला मला 9-10 9-10 मिनटं लागले आणि त्यामुळे मला एक तास जवळजवळ लागला ह्या एवढं तळायला. आणि 1 तास साहित्य भाजायला, बारीक करायला, रोट्या लाटायला असं 1 तास, असं सर्व मिळून 2 तास मला एवढ्या बाकरवड्या 45 बाकरवड्या 2 वाटी मैद्याच्या करायला वेळ लागला. तर बारीक गॅसवर आपली बाकरवडी तळायची आणि नंतर काढायच्या टायमिंगला फक्त 1 मिनटं फुल गॅस करायचा, म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा राहावा म्हणून. तुम्ही पाहू शकता हे आता ही शेवटची बॅच आहे, मगाची पहिली बॅच होती. आपलं तेल किती संपले ते पण तुम्ही पाहू शकता, सुरुवातीला किती होतं आणि आता किती आहे ते. तर जास्त तेल पण लागत नाही, काही नाही, बाकरवडी तेलकट होत नाही, काही नाही, एकदम कुरकुरीत खुसखुशीत होती. आणि बघा तुम्ही पाहू शकता तेलात अजिबात आपलं सारण जास्त काही गळालेलं नाही, थोडंसं तेवढं तर गळणारच. तर तुम्ही पाहू शकता आता ही शेवटची बॅच आहे, मगाची ती पहिली बॅच होती. तर जास्त काही त्याच्यात तेल आपलं संपलेलं नाही मगाच्या आणि आत्ताच्या ह्याच्यात, आणि सारण पण जास्त काही आपलं तेलात गळालेलं नाही. तर एवढं तर सारण गळतंच तेलात. तर कशा झाल्या बाकरवड्या त्या नक्की सांगा. आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा सोप्या पद्धतीनं बाकरवडी नक्की ट्राय करा विकत्रीची आणून खाण्यापेक्षा. मी आता तुम्हाला ना बाकरवडी अशी फोडून पण दाखवते किती खुसखुशीत झाली आपली, ती एकदम लूज नाही ना काही नाही. आणि तेल पाहू शकता एवढं राहिलेलं आहे आणि थोडंसं सारण तेवढ्या बाकरवडीत तेवढं सारण तर आपलं तेलात गळणारच. तर सर्व बालुशाही करून तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि बालुशाही मगाशी सांगितलं मी, बालुशाही अशीच बारीक गॅसवर तळायची आणि काढायच्या टायमिंगला फक्त एक 30 सेकंद गॅस फुल करायचा, म्हणजे त्यांनी आपली बालुशाही कुरकुरीत होती. तुम्ही पाहू शकता सहजासहजी बालुशाही आपली अशी मऊ झाली नाही, काही नाही, कडक झाली एकदम. त्याला भार देऊनच अशी काढावी लागते. आता आणखीन गरम आहे आणखीन ती, आणि त्यामुळे तुम्हाला आणखीन एक बालुशाही मी तशीच तोडून दाखवते. एक दाखवली तरी पण आणि ती गरम होती म्हणून जरा थंड झालेली जी पहिल्यांदा काढलेली होती ना ती खालच्या साईडला होती, ह्या वरी वरवर केलेल्या वरी टाकल्या ना, मग ते एक त्यातली आणखीन एक जरा थोडीशी थंड झालेली काढून ही करून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता किती खुसखुशीत झालेली आहे आपली बालुशाही. आंबट गोड तिखट चवीची बालुशाही एकदम विकत्रीच्या बालुशाहीसारखी लागते, खूप टेस्टी छान, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी बाकरवडी ती नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे बाकरवडी नक्की ट्राय करून पहा. बाय.